आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि सगळीकडचं वातावरण अतिशय आनंदमयी आहे. तर सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत आजचा दिवस तुम्हाला सुख समृद्धीचा भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, उद्या एकतीस ऑगस्टला रविवारी आहे गौरी आवाहन, म्हणजेच उद्या रविवारी गौराईंचे आगमन घराघरांमध्ये होणार आहे. त्यामुळे बघा, अतिशय चैतन्यमय आनंदाचं उत्साहाचं वातावरण सगळ्या घराघरांमध्ये असतं, कारण गणपती आणि गौरी हे आपल्या घरामध्ये विराजमान असतात आणि आपल्याबरोबर ते आपल्या घरामध्ये धन धान्य सुख समृद्धी आरोग्य ऐश्वर वैभव सर्व काही घेऊन येतात. त्यामुळे बघा, अतिशय उत्साहामध्ये अतिशय चैतन्यामध्ये आनंदामध्ये गौरी गणपतीचा सण हा साजरा केला जातो. आता गौराई घरामध्ये घेतल्यानंतर आपण गौराईंना पहिल्यांदा आपल्या घरामधली एक वस्तू अवश्य दाखवायची आहे. जेव्हा गौराई आपल्या घरामध्ये आगमन करतात तेव्हा काही नियम हे आपण निश्चितच पाळले पाहिजेत. जर हे नियम आपण व्यवस्थित आणि अगदी काटेकोरपणे जर पाळले तर निश्चितच आपल्याला त्याचा शुभ लाभ मिळत असतो. त्यामुळे बघा, काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या गौराई आवाहन दिवशी करणं खूप महत्त्वाचं आहे. जर या गोष्टी बरोबर असतील तर नक्कीच याची शुभ फळं आपल्याला मिळतात. वर्षभर आपल्या घरामध्ये धन धान्य सुख समृद्धी राहते. त्यामुळे बघा, या गोष्टी आपल्याला अवश्य करायच्या आहेत. गौराई आवाहन केल्यानंतर बऱ्याच महिलांना ही गोष्ट माहीत नसते की गौराईंना पहिल्यांदा आपण कोणती वस्तू आपल्या घरातली दाखवली पाहिजे, तर तीच वस्तू मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे तुमच्याकडून जर अशी चूक होत असेल, तुम्ही गौराईंना आत घेतल्याबरोबर आपल्या घरामध्ये जेव्हा गौराई आगमन करतात तेव्हा तुम्ही ही वस्तू पहिल्यांदा गौराईंना दाखवायची आहे. याचं शुभफळ पुण्यफळ आपल्याला निश्चितच प्राप्त होतं. तर अशी वस्तू कोणती आहे जी आपल्याला गौराई आवाहन केल्यानंतर म्हणजे गौराई जेव्हा आपल्या घरामध्ये येतात ती दाखवायची आहे, तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच महिलांना हे माहीत नसतं, काही महिलांना हे माहीतही असेल, पण ज्या महिलांना या गोष्टी माहीत नाही आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास करून आहे. तर उद्या आहे एकतीस ऑगस्टला गौराई आवाहन, त्यामुळे गौराईंचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. घराची स्वच्छता आपल्याला चांगली करून ठेवायची आहे. मुख्यदार उंबरठा हे आपल्याला स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आहे. उद्या रविवारी उठल्याबरोबर आपल्याला गोमूत्र जे आहे संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. मुख्य दारावर उंबरठ्यावर गोमूत्र शिंपडायला विसरू नका. चांगली स्वच्छता आपल्याला करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला उद्या नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. उठल्याबरोबर आपल्याला नित्यदेवपूजा ही करायची आहे.
देवघरातला दिवा लावायचा आहे. उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अष्टलक्ष्मीचं स्मरण करून आपल्याला कुंकवाची आठ बोटे लावून घ्यायची आहे. आता अष्टलक्ष्मीचं स्मरण करताना तुम्हाला अष्टलक्ष्मींची नावं घ्यायची आहे. धान्यलक्ष्मी, धनलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, त्याचबरोबर गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी आणि आदिलक्ष्मी. अशा प्रकारे तुम्हाला अष्टलक्ष्मींची नावं घेऊन कुंकवाची आठ बोटं आपल्या उंबरठ्याला अवश्य लावायची आहे. गौरी आगमनाच्या आधी या गोष्टी तुम्ही नक्की करून ठेवायच्यात. मुख्य दरवाजावर कुंकवाने स्वस्तिक काढायला विसरू नका. हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही उठल्याबरोबर उद्या ही कामं करायची आहेत. उंबरठ्याचं विधिवत पूजन करा. उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. लक्ष्मीची पावलं काढायला विसरू नका. आणि एक दिवा जो आहे तर तो उंबरठ्याच्या बाहेर देखील प्रज्वलित करा, कारण आपण गौराईंचं आवाहन करणार आहे. तुळशीचं पूजन महिलांनी अवश्य करा. तुळशीला हळद कुंकू अर्पण करा, गजरा अर्पण करा, एखादं फूल अर्पण करा. आपल्या घरामध्ये वर्षभर सुख समृद्धी ऐश्वर्य नांदण्यासाठी या गोष्टी आपल्याला गौराई आवाहन दिवशी करायच्या आहेत. बघा, जर आपण अशा शुभ गोष्टी गौराई आवाहन दिवशी केल्या तर गौराई आपल्या घरावर, कुटुंबावर प्रसन्न होतात. म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न होते आणि शुभ आशीर्वाद आपल्याला त्याचे मिळतात. त्यामुळे या गोष्टी अवश्य तुम्ही करायच्या आहेत. आता गौराई आत घेताना तुळशीचं पूजन आधी करून घ्यायचं. तुळशी शेजारीच गवर ठेवली जाते. तुळशीला हळद कुंकू अर्पण करायचं, गौराईंना हळद कुंकू अर्पण करायचं आहे, विडे ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला वाजत गाजत गवर आत आणायची आहे. अगदी सगळे शांत बसलेले आहेत असं करायचं नाही. ज्या सवाष्णी येणार आहेत त्यांना घंटानाद करायला लावायचा आणि त्याचबरोबर वाजत गाजत गवर आत घ्यायची. गवर आली कशाच्या पावलाने, गवर आली सोन्याच्या पावलाने, गवर आली कशाच्या पावलाने, गवर आली धनधान्याच्या पावलाने, गवर आली कशाच्या पावलाने, गवर आली गुराढोरांच्या पावलाने, गवर आली कशाच्या पावलाने, गवर आली भाग्याच्या पावलाने, गवर आली कशाच्या पावलाने, गवर आली आरोग्याच्या पावलाने. अशा प्रकारे घंटानाद करत तुम्हाला गवर आत आणायची आहे आणि हळद कुंकवाचे आपल्याला पावलं जे आहेत ते अवश्य काढायची आहेत. तुम्ही आधी जरी काढून ठेवलीत ही हळद कुंकवाची पावलं तरीही चालेल, किंवा जेव्हा आपण गवर आत आणतो तेव्हा एका सवाष्णीने अशा प्रकारे हळद कुंकवाची पावलं ही काढायची आहेत. आता बघा, गवर जेव्हा आपण आत आणतो तेव्हा तेव्हा उंबरठ्यामध्ये आपल्याला ज्या सवाष्णीने गवर घेतलेली आहे हातामध्ये तर तिला हळद कुंकू लावायचं, गौराईंना हळद कुंकू लावायचं आणि कापूर आहे तर तो प्रज्वलित करायचा. कापरामध्ये अवश्य लवंग टाकायचे आहेत आपल्याला. तुम्ही चार पाच लवंगा त्यामध्ये टाकू शकता, चांगल्या फुलाच्या लवंगा टाका. आणि गौराई आत घेत असताना कापूर आणि लवंग हे प्रज्वलितच करायचं आहे. एका सवाष्णीने ते ताट हातातच घ्यायचं आहे. अशा या कापूर आणि लवंगाच्या सुवासामध्येच आपल्याला गौराईंना आत घ्यायचं आहे. आता बघूया गौराईंना आधी आपल्या घरामध्ये कोणती वस्तू पहिल्यांदा दाखवायची आहे. ही जर आपण वस्तू पहिल्यांदा गौराईंना दाखवली गौराई आवाहनच्या दिवशी तर बघा वर्षभर त्या घरामध्ये सुख समृद्धी आणि माता लक्ष्मी अखंड वास करते. त्यामुळे हीच वस्तू तुम्ही पहिल्यांदा दाखवा. तर जेव्हा गवर आपण आतमध्ये घेतो तेव्हा आधी तुम्हाला काय करायचं आहे तर गणपती बाप्पांना आधी गौराईंना दाखवायचं आहे. कारण बघा गणपती आलेले असतात आणि गौराई या भेटीला येतात बाप्पांच्या आणि आपल्या देखील आपल्या घरामध्ये सुख समृद्धी धनधान्य घेऊन येतात. त्यामुळे आधी तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांना दाखवायचं आहे, गौराईंना तिथे न्यायचं आहे. आणि कापूर आणि जे लवंग आहे ते प्रज्वलितच केलेलं असावं. संपत आला कापूर की त्यामध्ये अजून तुम्ही टाकू शकता, लवंगा टाकू शकता. आणि जे आपण घंटानाद आहे किंवा वाजत गाजतच गौरी आणायची आहे. त्यानंतर बघा आपल्या देवघर जे जे आहे तर देवघरासमोर गौराईंना न्यायचं आहे आणि जे आपल्या घरातील देव आहेत तर त्यांची भेट घडवून आणायची आहे. आता ते झाल्यानंतर बघा बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं तर इतर ज्या रूम असतात बेडरूम वगैरे तिथे नेलं जातं, तर हे चुकीचं आहे. तर आपल्याला अशा प्रकारे गणपती बाप्पा, त्यानंतर आपले देवघरातले देव यांचं ग यांची गौराईंना भेट करून द्यायची आहे. आणि त्यानंतर आपला जे किचन आहे तर तिथे पहिल्यांदा न्यायचं आहे. आता बघा आधीच तुम्ही एक वस्तू जी आहे ती ओट्यावर ठेवायची आहे. ती म्हणजे काय करायचं आहे बघा, एक तुपाचा दिवा प्रज्वलित करा. तुपाचाच दिवा आपल्या किचन ओट्यावर प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा हा दिवा असावा. तुपाचे जे सुवास आहे किंवा जी सात्विकता आहे ती खूप जास्त असते, त्यामुळे हा सुगंध तुपाचा आपल्या घरभर दरवळतो आणि गौराई यामुळे प्रसन्न होतात, म्हणजेच माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे तुपाचा दिवा लावायचा आहे आणि दिव्याला तुम्हाला सप्तधान्याचं आसन द्यायचं आहे. यामध्ये तांदूळ, गहू, ज्वारी, हरभरा डाळ, हिरवे मूग, त्याचबरोबर मसूर डाळ.
तूर डाळ किंवा मूग डाळ हे तुम्हाला डाळी आणि हे धान्य जे आहे त्याचं आसन अवश्य तुम्ही दिव्याला द्या. पणती घ्या किंवा धातूचा दिवा घ्या. असा हा दिवा तुम्हाला जिथं ओटा आहे तुमचा तिथे ठेवायचा आहे. आणि अन्नपूर्णा देवी जे आहे तर तिचं देखील आपल्याला आपल्या ओट्यावर, किचन ओट्यावर पूजन करून घ्यायचं आहे. अन्नपूर्णा देवीला देखील सप्तधान्याने त्या दिवशी तुम्ही अभिषेक किंवा अर्पण करा सप्तधान्य. आणि अन्नपूर्णा देवी जे आहे तांदळात ठेवायचे आणि वरून सप्तधान्य जे आहे ते अर्पण करायचं आहे, लक्षात घ्या. आणि अशी ही अन्नपूर्णा देवीचं पूजन करून तिला फूल अर्पण करायचं आहे. तिथे शेजारीच दिवा प्रज्वलित करायचा आहे तुपाचा आणि त्याला सप्तधान्याचं मी सांगितल्याप्रमाणे आसन द्यायचं आहे. आणि गौराईंना तिथे नेऊन तुम्ही काय करायचं आहे, तुमचं किचन दाखवायचं आहे. आणि अशा प्रकारे जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे सप्तधान्याचा आसन देऊन तो दाखवायचा आहे. त्या दिव्यामध्ये एक लवंग तुम्ही टाका आणि हा दिवा जो आहे ओट्यावरचा आणि अन्नपूर्णा मातेचं पूजन केलेलं आहे तर तिथे आधी तुम्हाला गौराईंना दाखवायचं आहे. संपूर्ण ओटा, गॅस यांचं यांच्या जवळ न्यायचं आहे. त्याचबरोबर जिथे तुम्ही धान्य, डाळी भरून ठेवलेलं आहे तर ते सगळं तुम्हाला गौराईंना दाखवायचं आहे. कापूर आणि लवंग हा आपल्याला प्रज्वलितच ठेवायचा आहे, त्याचा सुवास हा पसरलाच पाहिजे. म्हणजेच पहिल्यांदा तुमचं किचन दाखवणं महत्त्वाचं आहे. बघा, आपल्या घराचं किचन जे आहे किंवा स्वयंपाकघर जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्या घरावर अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद असतो तिथेच धन धान्य यांची समृद्धी असते. आणि बघा, गौराई या धन धान्य सुख समृद्धी हे घेऊन येतात आणि गौराईंच्या आशीर्वादामुळेच आपल्याला अन्नधान्यामध्ये कमतरता पडत नाही. त्यामुळे बघा, गौराईंना अवश्य तुम्ही आधी घरामध्ये घेतल्याबरोबर तुमचं किचन जे आहे ते दाखवायचं आहे. आणि जो दिवा आहे तो असा अवश्य प्रज्वलित करा. अन्नपूर्णा देवीचं तिथं पूजन करा आणि गौराईंना तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये आधी न्यायचं आहे. त्यासाठी स्वयंपाकघराची चांगली स्वच्छता तुम्ही करायची आहे. चांगलं घासून पुसून आपल्याला सगळं स्वच्छ करायचं आहे. गॅस स्वच्छ करायचा आहे. गॅसचं पूजन करून घ्या, म्हणजे जी चूल असते आपली त्याचं पूजन करून घ्या. आणि असं तुम्हाला गौराईंना आधी स्वयंपाकघरामध्ये न्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही बाकीच्या संपूर्ण घरामध्ये गौराईंना नेऊ शकता. आणि कापूर आणि लवंग मात्र आपल्याला प्रज्वलितच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर संपूर्ण घर फिरवून दाखवल्यानंतर गौराईंना आपल्याला गणपती बाप्पांच्या तिथे शेजारी त्यांची स्थापना करायची आहे. तर बघा, बऱ्याच मैत्रिणींना या गोष्टी माहीत नसतात. ज्यांना माहीत असतील तर ते अतिशय उत्तमच आहे. पण ज्या तुमच्या मैत्रिणींना किंवा ज्या महिलांना या गोष्टी माहीत नाही त्यांच्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ खूप युजफुल ठरणार आहे, त्यामुळे नक्की त्यांना शेअर करा आणि या गोष्टी अवश्य तुम्ही उद्या गौरी आवाहन दिवशी करायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचेल. गौरी आवाहनाच्या आणि गणेशोत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.